जी बाळासाहेब ठाकरे, युवा सेनेचे युवा सेना प्रमुख आदरणीय युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब, युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेब, शिवसेनेचे संपर्क प्रमुख अनिल भाऊ कुठे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज महाराष्ट्रव्यापी आंदोलन नैसर्गिक आपत्ती आणि अतिपर्जन्यमान झालेल्या या सोलापूर जिल्हा आणि पंढरपूर विभागामध्ये या ठिकाणी अतिशय पर्जन्यवृष्टी झालेली असून या परिस्थितीचा शासनाला झोपलेल्या शासनाला गेंड्याचं कांदळं पांघरलेल्या शेतकऱ्यांची जाण असणाऱ्या सरकारला जाग आणण्यासाठी या ठिकाणी तहसील कचेरी पंढरपूर येथे, त्याचबरोबर सांगोला असेल, माळशिरस असेल, या विधानसभा मतदारसंघातसुद्धा सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तहसील कचेरी आदरणीय उद्धव साहेबांच्या आदेशानं या ठिकाणी हे संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी, संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे. त्याचबरोबर अतिवृष्टी भीमा नदीला आणि सीना नदीला आलेल्या पुरामुळं सोलापूर जिल्ह्यात हाहाकार उडालेला आहे. चंद्रभागेला सातत्यानं भीमा नदीला आलेल्या 5 वेळा पुरामुळं आणि सीना नदीच्या पुरामुळं सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांची दैनंदिन अवस्था आणि अक्षरशः या ठिकाणी शेतकऱ्यांची परिस्थिती कोलमडली असताना या संवेदनशील गोष्टीवर शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी हे आंदोलन उभा करण्यात आलेलं आहे असं म्हणलं तर या ठिकाणी वावगं ठरणार नाही. त्याचबरोबर संपूर्ण शेतकऱ्याची कर्जमाफी व्हावी या विषयाचं निवेदन तहसीलदार साहेबांना या ठिकाणी देण्यात येणार आहे. अतिवृष्ट झालेल्या पिकाची नुकसान भरपाई हेक्टरी 50,000 रुपये या ठिकाणी शेतकऱ्यांना देण्यात यावी अशी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात येत आहे.